तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगळ. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर सुधा घारेंवर आणि भरत भगतांवर गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र याच प्रकरणामध्ये राष्ट्रवादीची नाचक्की झाली राज्यामध्ये हे पाहायला मिळते. कारण सुधा घारेंचं आणि भरत भगतांचं हे राज्यामध्ये नाव गेलं गेलं. राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुधा घारे, प्रवक्ते भरत भगत यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची याच नाचक्की झाली का हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. की जर बघितलं, मंगेश काळोखेच्या हत्या प्रकरणामध्ये दोघांची नावं जोडली गेली होती, दोघांच्या आदेशानुसार हत्या झाली का हे पोलिसांत सगळं स्पष्ट होईल. मात्र सध्या तरी राष्ट्रवादी काँग्रेसची प्रतिमा कर्जत मतदारसंघामध्ये मलिन झाली असं म्हणायला काय हरकत नाही. कारण शेवटी राज्यातला नेता ज्यावेळेला सुधा घारेंच्या पार्श्वभूमीवर बोलेल, अरे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्षाने असं केलं, ही अशी चर्चा होईल. अरे त्या प्रवक्त्याने भरत भगताने असं केलं. ज्यावेळेला औरंगाबाद असेल, मराठवाडा असेल किंवा अन्य ठिकाणी कर्जत मतदारसंघ सोडून, कारण स्थानिक पातळीवरचं राजकारण हे तिथपर्यंत मर्यादित असतं, काहींना माहीत असतं, काहींना नाही. मूळ मुद्दा असा आहे की याचा परिणाम रायगड जिल्हा परिषदेवर, निवडणुकीमध्ये पंचायत समितीवर, या निवडणुकीवर होऊ शकतो. भले आता त्यांना अडकवलं का, ते दोषी आहेत का, ते याला त्यांचं नाव कोणी टाकलं का, हे सगळं पोलीस तपासात सिद्ध होईल. मात्र ज्या पद्धतीने राजकारणावर परिणाम जो आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटावर होऊ शकतो, त्यामुळे सुधा घारे जर दोषी असतील आणि भरत भगत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला मग पुन्हा एकदा हे सगळं पक्ष संकटात येईल, रायगडातला पक्ष येईल आणि कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये सुधा घारे राजकीय अडचणीत आणि भरत भगत सापडले तर राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हे बंद होऊ शकतं. मग राष्ट्रवादी काँग्रेसकडे दुसरा कुठलाही नेता नाही आहे. मूळ मुद्दा असा आहे की याच सगळ्या दोघांच्या आरोपामुळे पूर्ण पक्ष, कुटुंब जे आहे ते अडचणीत आले. देवकर विरुद्ध काळोखे हा संघर्ष अनेक वर्षांपासून होता, त्या प्रभागामध्ये होता, त्या अनेक मूळ मुद्दा असा आहे. पण त्यांना काळोखेंना घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस मैदानात होती आमच्या पक्षातही म्हणून. हा मात्र अशा प्रकारे त्यांचा खून करणं राजकारणामध्ये हे चुकीचं आहे. त्यामुळे याच दोन नेत्यांच्या वागण्यामुळे आपण असं ग्राह्य धरूया सध्याच्या परिस्थितीवर पोलिसांच्या रेकॉर्डनुसार तर पक्ष अडचणीत आलेला आहे हे म्हणायला काय हरकत नाही आहे. मात्र या प्रकरणामध्ये त्यांना गवलं का ते पोलीस आज उद्या ते सिद्ध होणार आहे, कारण राज्याचं लक्ष त्या प्रकरणाकडे आहे. त्यामुळे या प्रकरणात कुणाचं नाव काढलं किंवा त्यांना हे गुंतवलं का किंवा त्यांना त्यांचं नाव या गुन्ह्यामधून बाहेर काढणार का, हे सगळे लोकांच्या मनामध्ये आहे, जे आज ना उद्या तपासात स्पष्ट होईल, कारण सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सध्या तरी सुधा घारे आणि भरत भगत यांच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अडचणीत आले हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी. मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.